श्री देवी भागवत पुराण अध्याय 11, चंद्रपुत्र बुधयाच्या जन्माची कथा. ऋषी म्हणाले, हे सुता, हा पुरुरवा कोण होता आणि उर्वशी देवकन्या ही कोण होती, तो सर्व वृत्तांत सांग. तुझ्या मुखातून निघणाऱ्या कथासाराचे श्रवण करण्यासाठी आम्ही सर्व आतुर आहोत. तुझी वाणी तर अमृताप्रमाणे मधुर आहे आणि ज्याप्रमाणे कितीही अमृत प्याले तरी देव तृप्त होत नाहीत, तशीच गत आमची होते. सूत म्हणाले, ऐका तर मग ती कथा. मी ती व्यास महर्षींकडून ऐकली आणि आता माझ्या शब्दात सांगतो. देवांचा गुरु बृहस्पती याची तारा नावाची एक पत्नी होती. ती अत्यंत सुंदर आणि तारुण्याच्या पूर्ण भरात आलेली अशी होती. एकदा ती यजमान चंद्राच्या घरी काही कामानिमित्त गेली असताना त्या राजबिंड्या चंद्राकडे आकर्षित झाली आणि चंद्रसुद्धा तिच्यावर लुब्ध झाला. दोघांचीही अवस्था अशी झाल्यामुळे दोघेही एकत्रच राहू लागले व कामसुख लुटू लागले. बरेच दिवस असाच प्रकार चालू राहिला आणि म्हणून गुरुने तिला आणण्यासाठी एक शिष्य धाडला, पण चंद्राचा सहवास सोडून ती आली नाही. असे अनेक वेळा झाले तेव्हा देवांचे गुरु बृहस्पती स्वतःच उठून चंद्राच्या महाली गेले आणि अत्यंत रागाने ते चंद्राला म्हणाले, अरे, हे धर्मविरोधी कर्म तू का केलेस? सुंदर अशा माझ्या बायकोला तू का अडवून ठेवली आहेस? मी सर्व देवांचा गुरु आहे आणि तू माझा यजमान आहेस. मूर्खा, तू गुरुपत्नीचा उपभोग का घेत आहेस? ब्रह्महत्यारा, सोने चोरणारा, दारू पिणारा, गुरुची पत्नी भोगणारा आणि अशांना साथ देणारा हे पाचही जण महापापी असतात. तू आचारभ्रष्ट असा महापापी आहेस, कारण तू हिचा भोग घेतलास आणि म्हणून तू देवलोकात राहण्यासाठी मुळीच लायक नाहीस. तेव्हा तू ताबडतोब या स्त्रीला सोडून दे, नाहीतर हे दुष्टा मी तुला सर्वांच्या साक्षीने गुरुपत्नीचे हरण करणारा ठरवीन.
स्त्रीविरहाने दुःखी होऊन रागावलेल्या बृहस्पतीचे बोलणे ऐकून चंद्र शांतपणाने म्हणाला, ब्राह्मणा क्रोधी असला तर तो पूज्य नसतो. रागाला जो जिंकतो तोच शास्त्रज्ञ पूज्य होतो, नाही तर नाही. ही रूपसुंदरी तर जरूर तुझ्याकडे परत येईल आणि जरी आणखी काळ ती इथेच राहिली तरी तुमचे काहीच बिघडणार नाही. तिला सुखोपभोगांची आवड आहे म्हणून स्वेच्छेने ती इथे राहिली आहे. जेव्हा तिचे मन तृप्त होईल तेव्हा ती आपण होऊन निघून जाईल. आणि तुम्ही सांगितलेल्या धर्मशास्त्राचा निर्णय असाच आहे की स्त्री ही प्रत्येक रजोनिवृत्तीनंतर दोषी राहत नाही आणि वेदविहित कर्म करणारा ब्राह्मणसुद्धा कधी दोषाने लिप्त होत नसतो. हा असला उपदेश चंद्राकडून ऐकल्यावर देवगुरु बृहस्पतीला मोठे दुःख झाले व तो चिंतातूर होऊन परत गेला.
असे काही दिवस गेल्यावर तो दुःखी बृहस्पती म्हणजेच गुरु पुन्हा एकदा चंद्राकडे गेला, परंतु द्वाररक्षकांनी त्याला आत जाऊ दिले नाही, म्हणून तो बाहेरच उभा राहिला. पण चंद्र काही बाहेर आला नाही.
गुरुला अत्यंत संताप आला व म्हणाला की हा म्हणजे चंद्र माझा शिष्य असल्यामुळे माझी पत्नीही याला आई समान आहे, पण या अधर्मी चंद्राने बलपूर्वक तिला भोगली, म्हणून याला मी आता अवश्य शिक्षा करणार. दारात उभा राहून गुरु म्हणाला, हे देवांतील नीच पापी, घरात काय झोपून राहिलास? ताबडतोब माझी पत्नी परत दे, नाहीतर तुला शाप देऊन जाळून टाकीन, समजलास काय?
अशा प्रकारे गुरुचे उग्र भाषण ऐकताच चंद्र बाहेर येऊन हसत हसत म्हणाला, उगीचच का बडबड करतो आहेस? ही सर्व गुणसुंदरी तुला मुळीच शोभत नाही. हे ब्राह्मणा, तू स्वतःला शोभेल अशी एखादी सामान्य दिसणारी स्त्री स्वीकार. एवढी रूपसुंदरी लावण्यवती भिक्षुकाच्या घरात राहणे हे काही योग्य नाही. स्त्रियांना आपल्याला शोभेल असाच पुरुष आवडतो. अरे मंदबुद्धी, कामशास्त्राचे सिद्धांत तुला ठाऊक नाहीत. तू मुकाट्याने परत जा. मी तुझी कांता परत करणार नाही. मग तुला जे वाटेल ते कर.
आणि शापाची जी धमकी दिलीस तिचाही परिणाम मजवर होणार नाही, कारण तू कामाधीन झाला आहेस. बायको परत मिळणार नाही. तुला काय करायचे असेल ते खुशाल कर, जा. चंद्राचे हे बोलणे ऐकून गुरुचा राग अनावर झाला आणि तो तावातावाने इंद्रापाशी गेला. इंद्राने गुरुची अर्घ्य व आचमन देऊन पूजा केली. मग इंद्र म्हणाला, तुम्ही असे दुःखी आणि चिंतातूर का दिसता? जर माझ्या राज्यात तुमचा कोणी अपमान केला असेल तर मी, माझी सर्व सेना आणि लोकपाल हे तुमच्या आज्ञेचे पालन करतील. एवढेच नव्हे तर ब्रह्मा व हरिहरांसहित सर्व देव तुमचे सहाय्य करतील. तेव्हा तुम्हाला कोणते दुःख आहे ते सांगा.
गुरु म्हणाला, इंद्रा, माझी बायको तारा हिला चंद्राने पळून नेली आहे. वारंवार मागूनही तो दुष्ट ती परत करत नाही. आता तूच सांग की यावेळी तुझ्याशिवाय मला दुसरा आधार आहे का? तूच मला मदत कर, कारण माझे दुःख फार मोठे आहे. इंद्र म्हणाला, हे धर्मगुरो, मुळीच दुःख करू नका. मी तुमचा दास आहे. मी तुमच्या पत्नीला निश्चित परत आणतो. जर माझ्या दूताचं त्याने ऐकले नाही तर मी देवसैन्यासह त्याच्यावर स्वारी करीन. एवढे बोलून त्याने एका बुद्धिमान दूताला चंद्रापाशी पाठविला. त्या दूताने जाऊन चंद्राला निरोप दिला की त्याला इंद्राने पाठविले आहे आणि जे इंद्र बोलला तेच शब्द तो सांगणार आहे. हे सर्वज्ञा, तुला धर्म व नीती यांचे ज्ञान आहे. तू धर्मात्मा अत्रिमुनींचा पुत्र असल्यामुळे निंद्य आचरण तुला शोभत नाही. आपल्या पत्नीचे सर्वतोपरीने प्रत्येकाने रक्षण केले पाहिजे, नाहीतर तिच्यासाठी कलह होतील हे निश्चित.
जशी तुझी पत्नी तुला, तशीच दुसऱ्याची पत्नी त्याला रक्षणीय आहे. आपल्यासारखाच सर्वांचा विचार करावा. दक्षाच्या 28 मुली तुझ्या बायका असताना तुला गुरुपत्नी भोगावयाची इच्छा होतेच कशी? आणि स्वर्गात मेनकेसारख्या कितीतरी एकाहून एक देखणे अप्सरा आहेत, त्यांचा तू उपभोग घे, पण गुरुची भार्या परत देऊन टाक. श्रेष्ठ लोकच जर अशी निंदनीय कर्मे करतील तर अज्ञानी लोकसुद्धा तसेच वागतील आणि धर्म शिल्लकच राहणार नाही. तेव्हा गुरुच्या पत्नीला सोड व देवतांशी वैर घेऊ नको.
दूताकडून हा निरोप ऐकून चंद्राला मोठा राग आला. त्याने दूताला इंद्रासाठी उलट निरोप दिला. तो म्हणाला, हे वीरा, तू देवांचा राजा व धर्म जाणणारा आहेस. तुम्हा दोघांची बुद्धीसुद्धा सारखीच चालते. दुसऱ्याला उपदेश करण्यात सर्वच प्रवीण असतात, पण स्वतः प्रसंगी तसाच वागणारा मात्र कुणीही नसतो. बृहस्पतीने सांगितलेलीच शास्त्रे सर्व मानव स्वीकारतात. आपल्यावर लुब्ध झालेल्या स्त्रीचे सेवन करण्यामध्ये त्या शास्त्रानुसार दोष येत नसतो. तारा जशी माझ्यावर प्रेम करते तशी गुरुवर करत नाही, आणि जी प्रेमपूर्वक विश्वासाने माझ्याकडे आली तिचा त्याग मी धर्म व न्याय या दोन्ही दृष्टीने करू शकत नाही.
संसार हा प्रिय व्यक्तींशी होतो, न आवडणाऱ्या व्यक्तीबरोबर होऊ शकत नाही. याच गुरुने त्याच्याच धाकट्या भावाच्या पत्नीची अभिलाषा धरली, तेव्हापासून हिला गुरूंबद्दल प्रेम वाटत नाही. तेव्हा ही लावण्यवती काही मी परत देणार नाही, हा माझा निरोप सांगून आणखी असेही सांग की इंद्र हा राजा आहे, त्याने जे वाटेल ते करावे. दूताने जाऊन चंद्राचा निरोप जशाचा तसा इंद्राला निवेदन केला. तो निरोप ऐकल्यावर इंद्राला मोठा क्रोध आला आणि त्याने युद्धासाठी सैन्य सज्ज केले.
हे भांडण दैत्यांचे गुरु शुक्राचार्य यांना समजली. दैत्यगुरु शुक्राचार्य व देवगुरु गुरु यांचा द्वेष असल्यामुळे शुक्राचार्य चंद्रापाशी गेले आणि त्यांनी चंद्राला धीर दिला. शुक्राचार्य म्हणाले, चंद्र, तू मुळीच माघार घेऊ नकोस आणि ताराही परत करू नकोस. जर इंद्र व तुझे युद्ध झाले तर मी माझ्या मंत्र सामर्थ्याने तुला सर्वतोपरी सहाय्य करीन. भगवान शंकराने सुद्धा चंद्र हा गुरुपत्नीचा लोभ धरणारा असे माहीत असूनही शुक्र व गुरुचा द्वेष ध्यानात घेऊन चंद्रालाच सहाय्य करण्याचे ठरविले. त्यानंतर जसे तारकासुराशी देवांचे पूर्वी युद्ध झाले होते तसेच अत्यंत भयंकर युद्ध सुरू झाले आणि ते दीर्घकाळपर्यंत चालले. तेव्हा शांती स्थापन करण्यासाठी स्वतः ब्रह्मदेव हंसारूढ होऊन आले. ब्रह्मदेवाने चंद्राला सांगितले, चंद्रा, तू गुरुची पत्नी परत कर, नाहीतर विष्णूला बोलावून तुझा नाश करीन. तसे शुक्राचार्यांनाही ते म्हणाले, तुम्ही बुद्धिमान असूनही तुमची बुद्धी दैत्यांच्या सहवासाने भ्रष्ट झाली आहे की काय?
त्यावर शुक्राचार्यांनी सुद्धा चंद्राला दोष दिला व चंद्राला गुरूंना त्यांची पत्नी तारा हिला परत त्यांच्याकडे म्हणजे गुरूंकडे सोपविण्यास सांगितले. अशा प्रकारे शुक्राचार्यांनीही पाठिंबा काढून घेतला. तेव्हा त्या चंद्राने ती लावण्यवती तारा गुरूंना परत दिली, पण त्यावेळी तारा गरोदर होती. नंतर गुरु पत्नीसह आपल्या घरी गेले. देव व दानव स्वस्थानी गेले. ब्रह्मदेव आणि शंकर आपापल्या स्थानी गेले.
काही काळ लोटल्यानंतर एका शुभ मुहूर्तावर तारेला एक पुत्र झाला. तो गुणानी चंद्राप्रमाणेच होता. त्या मुलाचे यथाविधी जातकर्म गुरुने केले आणि गुरु अतिशय आनंदित झाला. चंद्राला जेव्हा ही बातमी कळली तेव्हा त्याने दूताबरोबर गुरुला निरोप दिला की हा पुत्र तुमचा म्हणजे गुरूंचा नसून माझा आहे आणि असे असताना त्याचे जातकर्म तुम्ही का केले? तेव्हा गुरुने दूताबरोबर उलट निरोप पाठविला की हा पुत्र निसंशय माझाच आहे. तेव्हा चंद्राने पुन्हा युद्धाची तयारी केली.
तेव्हा सामोपचाराच्या हेतूने पुन्हा ब्रह्मदेव तिथे येऊन दाखल झाले. सर्व वस्तुस्थिती जाणून घेतल्यानंतर त्यांनी तारेलाच विचारले की हा पुत्र कुणापासून झाला ते तूच खरे खरे व निश्चित सांगावे. तेव्हा तिने मान खाली करून उत्तर दिले, चंद्रापासूनच. आणि ती घरात निघून गेली. मग आनंदित झालेला चंद्र त्या पुत्राला घेऊन निघून गेला आणि त्याने त्याचे बुध असे नाव ठेवले. मग सर्वजण आपापल्या स्थानी परतले. नंतर सूत म्हणाले, गुरुच्या पत्नीला चंद्रापासून बुध कसा झाला ते कथा जशी सत्यवती पुत्र व्यासांकडून ऐकली तशीच तुम्हाला सांगितली.